पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न आणि त्यांची उत्तरे. या प्रश्नांपैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंट करून नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, लिव्हर मजबूत करण्यासाठी कोणते फळ खावे? लिव्हर मजबूत करण्यासाठी कोणते फळ खावे? आपले पर्याय आहेत ए सफरचंद, बी केळी, सी अननस, डी चिकू. तुमचे बरोबर उत्तर असेल अ सफरचंद. प्रश्न 2, कोणत्या देशाने पहिला उंदीर अवकाशात पाठवला? कोणत्या देशाने पहिला उंदीर अवकाशात पाठवला? आपले पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी फ्रान्स. तुमचे बरोबर उत्तर असेल डी फ्रान्स. प्रश्न 3, रोज सकाळी रिकाम्या पोटी गरम पाणी प्यायल्याने कोणता आजार बरा होतो? रोज सकाळी रिकाम्या पोटी गरम पाणी प्यायल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए पोटदुखी, बी अशक्तपणा, सी गुडघेदुखी, डी अपचनाचे आजार. तुमचे बरोबर उत्तर असेल डी अपचनाचे आजार. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, जागतिक कुटुंब दिन कधी साजरा केला जातो? जागतिक कुटुंब दिन कधी साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत ए मे 15, बी एप्रिल 18, सी ऑगस्ट 15, डी जानेवारी 26. तुमचे बरोबर उत्तर असेल अ मे 15. प्रश्न 5, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिले? पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये भारताला पहिले पदक कोणी मिळवून दिले? आपले पर्याय आहेत ए मनु भाकर, बी नीरज चोप्रा, सी स्वप्नील कुसाळे, डी सरबजोत सिंग. तुमचे बरोबर उत्तर असेल 1 मनु भाकर. प्रश्न 6, प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? आपले पर्याय आहेत 1 फेब्रुवारी 10, बी 1 मे, सी जानेवारी 15, डी 9 जानेवारी.
तुमचे बरोबर उत्तर असेल डी 9 जानेवारी. प्रश्न 7. नियमित कॉफी पिल्यामुळे कोणत्या रोगापासून मानवाचे संरक्षण होते? नियमित कॉफी पिल्यामुळे कोणत्या रोगापासून मानवाचे संरक्षण होते? आपले पर्याय आहेत A polio, B pellagra, C malaria, D scurvy. तुमचे बरोबर उत्तर असेल बी पेलाग्रा. प्रश्न 8. The rise of Maratha power हा ग्रंथ कोणी लिहिला? The rise of Maratha power हा ग्रंथ कोणी लिहिला? आपले पर्याय आहेत 1 Mahadev Govind Ranade, B Nagarjuna, C Panini, D Valmiki. तुमचे बरोबर उत्तर असेल ए महादेव गोविंद रानडे. प्रश्न 9. भेंडीमध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? भेंडीमध्ये खालीलपैकी कोणते जीवनसत्व असते? आपले पर्याय आहेत A vitamin A, B vitamin B, C vitamin C, D vitamin D. तुमचे बरोबर उत्तर असेल अ व्हिटॅमिन ए. प्रश्न 10. पेरूची पाने खाल्याने कोणता आजार नक्की बरा होतो? पेरूची पाने खाल्याने कोणता आजार नक्की बरा होतो? आपले पर्याय आहेत 1 शुगर, बी हृदय रोग, सी अपचन, डी वरील सर्व. तुमचे बरोबर उत्तर असेल डी वरील सर्व. पेरूच्या पानांचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. ते त्यांच्या दाहक विरोधी गुणांसाठी, रक्तातील साखर कमी करण्याची क्षमता आणि पाचन समस्यांसह मदत करण्यासाठी प्रसिद्ध आहेत. ते रोग प्रतिकारशक्ती मजबूत करण्यासाठी आणि हृदयाचे आरोग्य सुधारण्यासाठी देखील वापरले जातात. प्रश्न 11. कोणत्या देशाने सर्वप्रथम चंद्रावर झाड लावले? कोणत्या देशाने सर्वप्रथम चंद्रावर झाड लावले? आपले पर्याय आहेत 1 रूस, बी चीन, सी भारत, डी अमेरिका. मित्रांनो, या प्रश्नांचे उत्तर तुम्हाला येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आणखीन एक नवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.